शेतकरी बंधूंनो नमस्कार. खरीप हंगामाला सुरुवात झाली असून पेरण्यांची लगबग सुरू आहे. अशा काळात खतांची मागणी वाढते. मागील तीन वर्षात राज्यात खरीप हंगामात सरासरी सुमारे बेचाळीस लाख मेट्रिक टन रासायनिक खतांचा वापर झाला असून त्यामध्ये मुख्यतः युरिया DAP एमओपी संयुक्त खते आणि एस एस पी यांचा समावेश होता. पण यंदा DAP खताचा पुरवठा मर्यादित आहे. त्यामुळे केवळ DAP वर अवलंबून न राहता पर्यायी खतांचा योग्य वापर करणं आवश्यक आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामातही उपलब्ध पर्यायांचा विचार करून त्यांचा वापर करणे गरजेचे आहे. आपल्याला माहिती आहे DAP खतामध्ये अठरा टक्के नत्र आणि शेहेचाळीस टक्के स्फुरद असतो. हे खरं तर अनेक पिकांसाठी उपयुक्त खत आहे. पण जेव्हा त्याचा पुरवठा कमी होतो तेव्हा आपण काय करायचं? उत्तर सोपं आहे. DAP ला चांगले पर्याय उपलब्ध आहेत. सर्वात आधी S S P single super phosphate यामध्ये स्फुरद सोळा टक्के सोबतच सल्फर आणि सूक्ष्म अन्नद्रव्य असतात. तेलबिया विशेषतः सोयाबीनसाठी तर एस एस पी अत्यंत फायदेशीर आहे. एक गोणी DAP ऐवजी अर्धी गोणी युरिया आणि तीन गोण्या एस एस पी वापरल्यास ते उत्तम पर्याय ठरतं. दुसरा पर्याय संयुक्त खते एन पी के जसं की दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा पंधरा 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 वीस वीस शून्य तेरा इत्यादी. यामध्ये नत्र स्फुरद आणि पालाश ही तीनही अन्नद्रव्य मिळतात. या खतांचा वापर केल्यास पिकांना संपूर्ण पोषण मिळतं. तिसरा पर्याय T S P triple super phosphate. यामध्ये सेहेचाळीस टक्के स्फुरद असतो. एक गोणी DAP ऐवजी अर्धी गोणी युरिया आणि एक गोणी टीएसपी वापरली तर ते देखील DAP खतास उत्तम पर्याय आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो फक्त DAP खतावर अवलंबून न राहता पर्यायी खताचा वापर करा. मृद आरोग्य पत्रिका आधारित खत वापरा. खतांचा संतुलित वापर करा आणि शेतीला भरभराटीची दिशा द्या. शेतकरी बंधूंनो ध्यानात घ्या. DAP खतास पर्यायी खताचा वापर केल्यास खतांचा संतुलित तर वापर होतोच पण खर्चातही फार मोठी वाढ.